मी
राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या ज्या महापुरुषांनी महाराष्ट्र नव्हे देश घडविला अशा राष्ट्र महापुरुषांना, राष्ट्रमाता राजमातांना व राष्ट्रसंतांना प्रथमतः वंदन. उमरखेड विधानसभा मतदारसंघातील प्रिय मतदार बांधव, मतदार भगिनी, भाजप कार्यकर्ता, पदाधिकारी व नेता मंडळी, भारताचे लोकप्रिय माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने मी किसन अनुसया मारुती वानखेडे उमरखेड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय श्रीराम, जय सेवालाल, जय बिरसा मुंडा, जय मल्हार, जय भीम, जय रविदास, जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.